नमस्कार मंडळी, स्वागत करतो पुन्हा आपल्या आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मंडळी मी आज ऑफिसमधूनच व्हिडिओ चालू करतोय. ॲक्च्युली मी दुपारी बी एम सीमध्ये गेलेलो, विचार केला तिकडनं चालू करीन, पण तिथे अलाउड नव्हतं करायला. तर आत्ता मी ऑफिसमधनं करतो. ॲक्च्युली बी एम सीमध्ये मी गेलेलो, माझ्या मुलीचा आधार कार्डचं नवीन बनवायचं होता, त्यासाठी गेलेलो मी. तर मला वाटलं तिथे देतील करायला, पण ॲक्च्युली तिथे देत नाहीत. तर मी आता मी ऑफिसमधनं चालू करतो आहे आणि जास्ती वेळ नाही घेत, मग निघूया आता आपण. मंडळी रोजच्यासारखी आपली पंचिंग करतोय, आपली पंचिंग झाली आहे. तर चला मग घरी भेटू डायरेक्ट आपण आता.
कशाला?
काल एकदम आजारी होती आणि आज बघा
भूल नाही जाणार रे.
माझी पोरगी बघा दुसरी लाजते, अजून ताप आहे मोठीचा, आणि बारकी बघा
मग कसं म्हणायचं असं? तर मित्रांनो, चितलला जाऊन बराच वेळ झालाय, अजून पण ती आली नाही.
लपते तू.
आम्ही बसून बसून कंटाळलोय, गाडीमध्येच बसलोय. बाहेर भुरभुर पाऊस चालू होता, आता तो थांबलाय. बरेच लोक आता बाजार घेऊन डोक्यावर पिशव्या घेऊन घरी चालले आता.
माझी पोरी बघा, माझी पोरी बघा,
हो,
राई बघा कशी लाजली बघा, लाजली बघा.
इथंच थांबायचं का?
भाऊ आपली गाडी कुठे आहे? आपली गाडी कुठे आहे? कुठे आहे बाबू? हे काय, हे काय चाप्टर? बाबू आई कुठे गेली? आपली आई कुठे गेली आहे? हे बाबू ही गाडी नाही, ही गाडी नाही, बाईक बाईक कुठे आहे?
घेऊन रस्त्यावर पाणी साचलंय बघ.
तिला आहे का एवढी मारते तरी लाजते, लाज पण नाही आज, दात काढते.
कुठे मम्मी?
बाबू नको. अरे ती केवढी, तू केवढी. हे राव्या बाबा नाही, हे चुप.
हो, घेतलाय तुला घरी
दीदी पाय देते, दीदी पाय देते. बाबा नाही पर्या, हे पकड पकड. परीची दाढ बरी झाली, परीची दाढ बरी झाली.
मित्रांनो, फायनली पोहोचलोय घरी.
हो हो. मंडळी घरी पोचलोय, फ्रेश झालोय आता. आणि बायको गेले आईकडे वरती. तर मला तिने जाता जाता काम दिलं एक, ते मी तुम्हाला दाखवतो आता. मग व्हिडिओ पूर्ण बघा, मग तुम्हाला माहिती पडेल काय काम दिले मला ते. तर चला मग बघा, कांदा टोमॅटो कापून घेऊन गेले मला मम्मीकडे. तर मला सांगितलं भुर्जी बनव, तर मी बोललो ठीक आहे बनवून देतो आता. तर मग आता चला भुर्जी करून देतो तिला. तर मंडळी भुर्जी बनवायला घेतली आहे बायकोने सांगितल्याप्रमाणे. तेल टाकलं जरासा, पळी तवे तर काढून घेतो, ऐन टायमाला धावायला लागेल. त्यांना काम सांगितलं ना तर लगेच कुसूर कुसूर करता एकमेकाचे. दाखव ना थोबडा, दाखव ना आता. हा बघा, चल ये पकड लवकर. तर म्हणजे कांदा टाकून घेतलाय मी. थांब. कांदा चांगला भाजून घ्यायचा एकदम. बायकोने सांगितलं म्हणून करतो नाही असं नाही, मी करतो जेवण, मला आवडतं जेवण बनवायला. टॅमॅटो टॅमॅटो पण टाकून घेतला आणि मिरच्या टाकल्या त्या हिरव्या. लाल तिखट टाकले, हळद टाकले एक चमचा, गरम मसाला टाकतोय दीड चमचा, बारके सोना मिक्स करून घेतो आता. मसाला टाकून घेतो सर्व. जरा मसाला भाजून घेतो. पाच अंड्याची बनवतोय. म्हणजे मीठ टाकून घेतोय. म्हणजे कोथिंबीर टाकून घेतो.
तर मंडळी आपली भुर्जी झालेली आहे, बायकोने सांगितलेलं काम पूर्ण झालेलं आहे. आता माझ्या पोरीसाठी एक ऑमलेट टाकून घेतो. तवा गरम झाला आहे, मसाला नसतो ते मीठच असतं फक्त. झालेलं आहे आपला परतून, झालेलं आहे आपलं ऑमलेट रेडी. तर मंडळी अशा तर्फे भुर्जी आणि ऑमलेट टाकून झालेलं आहे. पण हे कामचोर आहेत, त्यांना किती पण आवाज दिले. तर मंडळी दोघी पण तिकडे आईकडे गेलेत, तर घर पूर्ण शांत वाटतंय. तर येतील आता खाऊन पिऊन चांगले. आपलं तर झालंय बाबा काम, बस आपला हात वरती आता. हे बघा बांगड्या बिंगड्या घेऊन आली. रावी तू काय आणला? तुझ्या बांगड्या कुठे आहेत? अरे हातातच चालू आली तर पोवार अजून. बापरे काय ग, अरे बापरे बांगड्या आणल्या एवढ्या, काढून देऊ.
तर मंडळी हे बघा बांगड्या घेऊन आले. कोणी आणल्या? श्रुतीनी?
तो काल गाडीवाला नव्हता का त्या दिवशी?
हा हा, तर तिच्या मा मावशीने घेऊन दिले, माऊनी. तिला तिला पण दिले बघा. हे बघा, हे दाखवते बघा,
दहावीला, इचवीला.
हे बघा.
तू जेवणार आहे?
हो तुला पण दिल्या. वा रे छान आहे, घे. मस्त रे बाबू. खोलला नाही, थांब खोलतो, थांब, पकडे, हे घे. खुश झाली पोरगी.
त्या हातात धुतलेल्या आहेत ना बांगड्या.
जा समोरच्या घरात जाईल ना पिशवी, उचल जा. कागद नव्हतं बाबू.
राहू द्या बिना
ए व्हीएम नव्हतं, व्हीएम पडला बघ तो बाहेर.
मध्येच ठेव.
घेतले. हे बघा, ग्रीन झाली, ही येलो झाली, ह्या दोन पिंक. किती छान छान बांगड्या घेतल्यात माऊनी तिच्या. ना बाबू, माऊनी घेतल्या ना तुझ्या? वा रे, तुझ्यासाठी बनवला मी तो ऑमलेट.
डब्यात दुपारचं घालून नाही ते ते गरम करायचं जरा.
तुला पाहिजे होता ना? पाहिजे होता ना तुला? मला. तर मित्रांनो या जेवायला. हे पाठीमागे बघा कसं लपलंय माझ्या. काय चाललंय मागे? काय चाललंय तुझा? चला जेवायला या, जेवायला घेतोय. आणि येडा बघा, मानू आली आहे, जेवण घेतलंय खालती. तर या जेवायला तुम्ही पण. त्या लोकांना जेवताना माऊली पाहिजे. हे बघा माऊली लावलाय,
जेवताना काय कधी पण माऊलीच पाहिजे असतं.
हिला बरोबर सर्व माहिती आहे म्हणून आम्ही माऊली लावलाय. आणि माझ्या मागे हे बघा,
तर या ठिकाणी केक होते. तर पुढच्या
तुला माऊली आवडतो बाबू? माऊली आवडतो हो तुला? तुला पण माऊली आवडतो?
मला विचार.
पंधरा रुपयामध्ये
तुला काय, तुला काळा गेंडा पण आवडेल.
चला पुढच्या स्टॉलला.
सो या जेवायला आता. तर मित्रांनो माझ्या भाचीने चपाती भाजली आहे, तिचा आकार बघा चौकोनी आहे आणि ह्या माणसाने भाजली ती. हे बघा आकार बघा तिचा, गोल यायचं सोडून चौकोनी आलाय. जेवणात बघा चपाती भुर्जी मीच बनवलेली आहे आणि डाळ भात आहे. तर या जेवायला. आणि इथे डेअरी दाखवते एफ आर.
फोन करून एवढ्या गडबडीत मला बोलवलं, म्हणलं जेवता जेवता मी हात पण नाही धुतला माहितीये का? चला ना तुम्हाला दाखवते. मग दाखवा ना मला, चला ना.
बघते बघा कशी बघते बघा, बघा कशी बघते बघा कशी, बघा कशी बघते.
हे आता बँडा कुठं गेले पाच मुलगा ठेव पाय चायनीज नूडल्स करून खात होती बाई.
ए ससा, <laughs> तू ससा आहे, तू ससा आहे.
भाकर कालवण करून खायला खाशील का? मा पोरीला तुम्ही देत नसतील म्हणून मै पोर असं करून खात असेल.
हा कसा करतो ससा?
आता कसा बोलल्या?
असा असा करतो हो, असा करतो ससा.
देत नसेल म्हणजे ती खायचं नाही काही. सगळ्याच एकटी करून म्हणजे आम्हाला नाही द्यायची, कसं खायचं?
ऍक्टिंग बघ ससाची.
गुबू गुबू भाजी भाकरी करून असं वरती ठेवून दिली असती तिचा हात नाही सारखं.
ससा करतो. आणि मंकी कसा करतो मग?
आम्ही येळवले का वरती ठेवून द्यायला? तुमचा काय भरोसा?
असा.
म्हणजे पाहिलं का आता? सांगू ना, हे काय आहे? पाहिले का कशी?
तर मंडे परीची दाढ दुखते आहे आणि ती बर्फाने शेकवते आहे बघा.
लोखंडाला हात लावला.
खालती शेकव, गालावर नाही शेकवायचं, खालती शेकव जरा.
थांब.
बघा काय चाललंय इथं.
इकडे वळ, इकडे घे.
आता रडायला लागली.
असं
ए मंकी कसा रडतो? कसा रडतो कसा मंकी?
घे पुढं, इकडे फिरव. हा, निघाला पाय तो, निघाला, चालला प्रकाश.
असा रडतो. आणि पिकॉक कसा रडतो?
आता आता कुठं जायचं?
असा. सर्व असे रडतात.
दुबईला जायचंय किंवा
मांजर कशी ओरडते भाऊ? मांजर. काल दोघांचे पाय वरती होते, आज जमिनीवर आहेत.
पाणी पण आणून काही तहान लागली, वरून आणले, काहींनी बादल्या भरून आणले.
तर आज बरी आहे तब्येत दोघांची, पण जराशी दाढ दुखते मध्ये मध्ये बर्फ खायला.
हा, तर आपण या ठिकाणाहून गाडी वळून घेणार आहे.
आणि इथे एकदम फिट झालेलं आहे हा माणूस. तर मित्रांनो जेवण बिवण झालं आहे आणि आता मी झोपाय हातून तयार टाकायचं आहे. तर हा ब्लॉग मी इथं इथेच थांबवतोय. रेसिपीचा मी ब्लॉग टाकला आहे हा, तर कसा वाटला कमेंट करून सांगा. आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.